मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या चार सप्टेंबरच्या भागाची सुरुवात होते मानिनी आणि नंदिनी आणि विक्रमपासून, जिथे नंदिनी या दोघांनाही आनंदनिवासमध्ये जाण्याची परवानगी मागत असते. मात्र दोघेही तिला परवानगी नाकारत म्हणतात की लग्नानंतर हा जो पहिलाच गणपती आहे, तू इथेच थांबलं पाहिजेस. मग मात्र नंदिनी तिथून निघून जायला लागते. मग मात्र मानिनी आणखी वाईट साईड तिला बोलायला लागते आणि तिचं हे रूप बघून नंदिनी थोडा घाबरते. मग मात्र दोघे हसायला लागतात आणि मग नंदिनी कळतं की हे दोघे गंमत करत होतात. मग मानिनी तिला म्हणते की तू बिंदास जा, इथे मी आणि काव्य आहोत, आम्ही दोघे बघून घेऊ. पुढच्या सीनमध्ये मात्र मानिनी विक्रमवर भयंकर चिडली असते, कारण बराच वेळ झाला तरी विक्रम रूमच्या बाहेर आला, आला नसतो. ती म्हणत असते की गणपती आपला वेळेत घरी आणायचा आहे, अजूनही खाली आला नाही, खाली आल्यानंतर नाश्ता वगैरे मागत बसतील. मग मात्र नंदिनी म्हणते की मी यांच्या रूममध्ये नाश्ता ठेवला आहे आणि बाबा नाश्ता करूनच खाली येतील. लगेच विक्रम खाली येतो आणि मिथुन काकासोबत गणपतीला निघून जातो. मग मात्र मानिनी आणि नंदिनीमध्ये गप्पा चालतात. नंदिनी इथे मानिनीचं कौतुक करते आणि म्हणते की मी यावेळेस गणपती बाप्पाला बा-, प्रार्थना करणार आहे की भारतातल्या किंवा जगातल्या सगळ्या सुनांना तुमच्यासारखी सासू मिळावी, कारण तुम्ही मला मागच्या घडामोडीमध्ये इतकी साथ दिली ना की तुमच्यासारखी सासू मिळायला पण नशीब लागतं. पुढे आपण बघतो की पार्थ हा उशीर उठल्यामुळे आईची माफी मागतो आणि आई त्याला म्हणते की मला माहीत आहे तुम्ही रात्रभर जागरण करून बाप्पांचं डेकोरेशन केलं आहे. मग पुढे मात्र ती काव्य आणि पार्थ दोघांचे कौतुक करते. ती म्हणते की मला माहिती आहे तुमच्या दोघांचं लग्न अशा कंडिशनमध्ये झालं, मला असं वाटत होतं कधी कधी की काव्य तुला सोडून कधी निघून जाते काय, म्हणजे मला इतकं टेन्शन आलं होतं, पण मात्र तू तिला इतकं छान सांभाळस, तिचा प्रत्येक शब्द झेललास आणि मला तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मग मात्र पार्थ थोडा इमोशनल म्हणतो की तुझेच संस्कार आमच्यावर आहेत आणि मी माझं नातं जपण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. मानिनी म्हणते फक्त तू नाही तर मला वाटतं काव्य पण तेच करत असेल. पुढच्या सीनमध्ये मात्र रम्या वसुताईला म्हणत असते की आपण जन्मभर हे घरकामच करणार का? मग मात्र वसुताई तिला म्हणते की या घराची मालकी मी पण आहे, तू बिलकुल काळजी करू नको. येत्या काही दिवसात मला वाटतं या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्याला काहीतरी एक नवीन संधी मिळेल आणि पुन्हा घर आपल्या ताब्यात येईल. आणि मित्रांनो, इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. मला वाटतं येणाऱ्या भागामध्ये किंवा उद्याच्या भागामध्ये वसुताईला त्या वकील मॅडम घरी आल्याला दिसतील आणि तिला आयती संधी मिळेल. बघूया पुढे काय होत ते, पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, कमेंटही करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.